स्वामी समर्थाची पवित्र भूमी अक्कलकोट येथे राज्यस्तरीय समाजरत्न, समाजभूषण, आदर्श पत्रकारिता व विविध क्षेत्रात कार्य करणाऱ्या 111 समाजरत्नांना केले सन्मानित. संपूर्ण महाराष्ट्रातून हा सन्मान स्वीकारण्यासाठी सहपरिवार शेकडो समाज बांधव होते उपस्थित. जय नरहरी, जय स्वामी समर्थ. अक्कलकोट येथील 111 समाजरत्न समाजभूषण राज्यस्तरीय सन्मान सोहळ्याची संपूर्ण बातमी जाणून घेण्यासाठी सुवर्णकार समाज प्रसार वाहिनी Rugved Suwarna Warta चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. महाराष्ट्रात विविध क्षेत्रात विविध समाजसेवकांनी केलेल्या लक्षवेधी कार्याबद्दल 111 सुवर्णरत्नांचा महावस्त्र, मोत्याचे माळ, सन्मानपत्र, सन्मानचिन्ह व पुष्पगुच्छ देऊन मान्यवरांच्या हस्ते एका शानदार सोहळ्यात सन्मान व सत्कार करण्यात आले. बाळासाहेबांची शिवसेना अक्कलकोट, सोनार हक्क परिषद जिल्हा सोलापूर, स्वराज्य पोलीस मित्र, पत्रकार संरक्षण आणि माहिती अधिकार संघटना तालुका अक्कलकोट यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजक संयोजक चंद्रकांत दादा वेदपाठक व संपूर्ण वेदपाठक परिवार यांनी अक्कलकोट येथील सर्जेराव जाधव सभागृहात हा भव्य दिव्य सोहळा आयोजित केला होता. आयोजित करण्यात केलेल्या या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी स्वराज्यचे प्रदेश अध्यक्षा सौ. धनश्री उत्पात पंढरपूर या होत्या. या सोहळ्याचे उद्घाटन शिवसेनेचे जिल्हा प्रमुख मनीष काळजे होते, तर प्रमुख वक्ते म्हणून सोनार हक्क परिषदेचे संस्थापक राजेशभाऊ पंडित रेणापूरकर होते. अक्कलकोट शहर, सोलापूर जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्रातील 18 जिल्ह्यातील सोनार समाजासह विविध जातीधर्मातील 111 समाजसेवकांचा पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. सर्वप्रथम सोनार समाजाचे आराध्य दैवत संत शिरोमणी नरहरी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज व स्वामी समर्थ यांचे दीपप्रज्वलन, पुष्पमाला अर्पण करून उपस्थित पाहुण्यांचे हस्ते पूजन करण्यात आले. त्यानंतर सर्व पाहुण्यांना मंचावर स्थानापन्न करून सर्व पाहुण्यांना मानाचा फेटा, मोमेंटो, सन्मानचिन्ह, गळ्यात माळ घालून पाहुण्यांचा परिचय देत सन्मान करण्यात आला. प्रथम श्री संत नरहरी प्रतिष्ठानचे अध्यक्ष दीपक पोद्दार यांनी स्वागत केले, तर प्रस्तावना कार्यक्रमाचे संयोजक चंद्रकांत दादा वेदपाठक यांनी केले. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून शिवसेनेचे तालुका प्रमुख संजय देशमुख, जिल्हा महिला आघाडी प्रमुख सौ. अनिता माळगे, जिल्हा उपप्रमुख सौ. सुलोचना कडबगावकर, विधानसभा संघटक प्राध्यापक सूर्यकांत कडबगावकर, स्वराज्यचे विश्वस्त उमेश काशीकर, पश्चिम महा अध्यक्ष श्रीराम बडवे, सौ. शोभा खेडकर, इफ्तेकार कामतीकर, सोनार हक्क परिषदेचे राज्य युवा समन्वयक निलेशभैया धाराशिवकर, कुर्डुवाडीचे माजी नगराध्यक्ष राजेंद्र पारखे, सहकार भारतीचे सुनील पंडित, सोलापूरचे संतोष दीक्षित, पुण्याचे गणेश क्षीरसागर हे होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विठ्ठल वेदपाठक, सुरेश वेदपाठक, अनिल वेदपाठक, गुरुनाथ पोद्दार सर, कल्लप्पा खेडगी, सचिन निंबाळकर, अनिल पवार, राहुल वेदपाठक, आकाश वेदपाठक, सागर वेदपाठक, ओंकार वेदपाठक, स्वामीनाथ हरवाळकर आदींनी विशेष परिश्रम घेतले.
या कार्यक्रमाला संपूर्ण महाराष्ट्रातून शेकडो समाज बांधव सहपरिवार उपस्थित. दरवर्षी चंद्रकांत दादा वेदपाठक व संपूर्ण वेदपाठक परिवार अक्कलकोट येथे सन्मान सोहळ्यासहित विविध सामाजिक व धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करीत असते. या कार्यासाठी संपूर्ण वेदपाठक परिवार सक्रिय सहभागी होऊन कार्यक्रमाला आलेल्या सर्व सन्मान मूर्ती व समाज बांधव यांचे आदरातिथ्य करीत असतात. विशेष म्हणजे यावेळी संपूर्ण हॉल उपस्थितांनी खचाखच भरलेला होता. अनेक जण आतमध्ये जागा नसल्याने बाहेर उभे होते. सन्मानासाठी आलेल्या प्रत्येक सत्कारमूर्ती यांना मानाचा फेटा बांधण्यात आला. कार्यक्रमात उपस्थित पाहुण्यांचे स्वागत सत्कारात व भाषणात जास्त वेळ न घालविता ज्या उद्देशाने कार्यक्रमाचे आयोजन केले होते ते सत्कार सोहळा वेळेवर सुरू करण्यात आला. या सन्मान सोहळ्यात स्वामी समर्थांचे पुजारी व वंशज यांची उपस्थिती लक्षवेधी होती. सन्मान सोहळ्यात सत्कार मूर्तींचे कार्याची माहिती देत पुष्पगुच्छ, भगवे वस्त्र, सन्मानपत्र, सन्मान चिन्ह व गळ्यात माळ घालून सन्मानित पाहुणे मोठ्या आदरभावाने सर्व सत्कार मूर्तींचे अभिनंदन केले जात होते. त्याचप्रमाणे या कार्यक्रमाचे सुंदर आयोजन केल्याबद्दल संपूर्ण वेदपाठक परिवाराचे सत्कार सुद्धा करण्यात आले. यावेळी मंचावर तीन पिढ्यांतील वेदपाठक परिवार उपस्थित झाले होते. संपूर्ण अक्कलकोट शहर नरहरीमय व सोनारमय दिसत होते. कार्यक्रम वेळेवर सुरू होऊन वेळेवर संपल्यामुळे व कार्यक्रमाचे सुंदर आयोजन करून संपूर्ण महाराष्ट्रातून सहभागी झालेल्या सत्कार मूर्ती यांची सुंदर व्यवस्था केल्यामुळे सर्व समाजातून कार्यक्रमाचे आयोजक चंद्रकांत दादा वेदपाठक यांचे अभिनंदन केले जात असून या भव्य दिव्य कार्यक्रमाची चर्चा संपूर्ण सोनार समाज व महाराष्ट्रभर होत आहे. अक्कलकोटहून दिनेश येवले, मुख्य संपादक, Rugved Suwarna Warta. धन्यवाद. जय नरहरी, जय स्वामी समर्थ.